नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा आपल्या ग्रामीण भागासाठी किंवा ग्रामीण भागातील जे आपले कुटुंब आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांच्यासाठी महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे विंचू दंश किंवा विंचू चावणे. विंचू चावल्यानंतर काय करावे किंवा काय करू नये, विंचू चावल्यानंतर आपल्याला त्यासाठी काही घरगुती उपाय आहेत का किंवा काही आयुर्वेदिक उपाय आहेत का, आणि मग हे उपाय आपण का करावे? कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विंचू जर चावल्या तर प्रचंड वेदना होतात आणि माणूस एकदम अस्वस्थ होतो आणि याचा अनुभव मी स्वतः कॉलेजला असताना घेतलेला आहे. ग्रामीण भागाचा आपण विचार केला किंवा आपल्या शेतकरी कुटुंबाचा विचार जर केला तर विंचू चावणे ही एक सामान्य गोष्ट आहे, परंतु ज्या वेदना होतात त्या थांबवणं अतिशय आवश्यक असतं आणि मग त्यासाठीच काय करावं यासाठी आज मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, अतिशय महत्त्वाच्या आहे. मी स्वतः यातील काही गोष्टी करून बघितलेल्या आहे आणि त्याचा मला चांगला अनुभव आलेला आहे. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा. आता ह्या विंचू दंशाची लक्षणं कोणती आहे? जर आपल्याला अचानक विंचू चावला तर जळजळ होणे, अस्वस्थ होणे, विंचू दंश झालेल्या ठिकाणी ठणक लागणे किंवा प्रचंड वेदना होणे, ज्या ठिकाणी विंचू चावते त्या ठिकाणची जागा लालसर होते, सूज येते, काही वेळा अंगसुद्धा बधीर होतं म्हणजे सुन्न होतं. तसेच अतिविषारी इंगळी वगैरे जर चावली तर तीव्र वेदना तर होतातच, शिवाय हृदयावर सुद्धा ताण येऊ शकतो. आता विंचू चावल्यावर तत्काळ काय करावे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रुग्णाला घाबरवू नका, त्याला शांत करा. ज्या ठिकाणी विंचू चावला असेल त्या ठिकाणी थंड पाण्याची पट्टी लावा किंवा बर्फाने शेकवा, त्यामुळे सूज कमी होईल. रुग्णाला जर जास्त वेदना होत असतील तर दवाखान्यात जावे. आता आपण बघूया की विंचू दंश झाल्यानंतर काही घरगुती आणि आयुर्वेदिक जे उपाय आहेत ते कसे करावे, कोणकोणते आयुर्वेदिक उपाय आहे. विंचू चावण्यावर घरगुती आणि आयुर्वेदिक असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्याचा उपयोग मी स्वतःही केला होता. विंचू दंशावर अतिशय सोपा आणि घरगुती चांगला मी उपाय तुम्हाला सांगतो आणि ते म्हणजे आघाडा या वनस्पतीचा. ग्रामीण भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये डोंगराळ भाग असो किंवा महाराष्ट्रातल्या बहुतेक ठिकाणी आघाडा ही वनस्पती तुम्हाला आढळून येईल. आघाड्याच्या पानांचा रस विंचू चावलेल्या ठिकाणी लावावा, परंतु आघाड्यांच्या ज्या मुळ्या आहेत त्या जर ठेचून त्याचा जर चोथा करून तो विंचू चावलेल्या ठिकाणी जर लावला तर तातडीने वेदना कमी होतात. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यामुळे जर विंचू चावला असेल तर आघाड्याची पानं खावीत, आघाड्याचा जो रस असेल किंवा आघाड्यांच्या मुळ्यांचा जो चोथा आहे तो विंचू चावलेल्या ठिकाणी जर लावला तर सुजही कमी होते आणि वेदनासुद्धा कमी होतात. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपले कडुनिंबाची पानं. कडुनिंबाच्या पानाचा रस जरी तिथं लावला तरी आपल्याला आराम मिळतो. निंबाच्या पानाच्या रसामुळे वेदना आणि सूज कमी होते. त्यानंतर विंचू दंशावर दुसरा एक उपाय तो म्हणजे हळदीचा. हळद ही विषनाशक आहे, जंतुनाशक आहे, त्यामुळे हळदीचा लेप जर दंश झालेल्या ठिकाणी लावला तर सुजही कमी होते आणि वेदनासुद्धा कमी होतात.
त्यानंतर दुसरी एक वनस्पती जी घरोघरी आढळते, सगळ्यांच्या घरामध्ये तुळस असते. या तुळशीच्या पानांचा रस जरी त्या जखमेवर चोळला तरीही वेदना कमी होतात. विंचू चावल्यानंतर ज्या प्रचंड वेदना होतात त्या वेदना कमी करण्यासाठी लसणाची पेस्ट त्या ठिकाणी जर लावली तरीही आराम मिळतो. विंचू दंशावर आल्याचा रस जरी लावला तरी वेदना कमी होतात, आराम मिळतो. पिंपळाची पानं जखमेवर गरम करून जर बांधली तरीही आराम मिळतो आणि वेदना कमी होतात. त्यानंतर आयुर्वेदिक उपायामध्ये गुळवेलचा काढा जर रुग्णाला प्यायला दिला तर त्याची प्रतिकारशक्ती वाढते. मात्र हे आयुर्वेदिक आणि घरगुती उपचार करताना त्यामधील जे तज्ज्ञ आहे किंवा जे अनुभवी लोक आहेत त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर विंचू चावल्यावर काय करू नये? तर मंडळी, ज्या ठिकाणी विंचू चावलेला असतात तिथं उगाचच एखाद्या शस्त्राने वगैरे ब्लेडने कापाकापी करू नये किंवा उगाचच विष वगैरे शोषून काढण्याचा किंवा विष काढण्याचा प्रयत्न करू नये. काही मंडळी तोंडाने विष काढण्याचा प्रयत्न करतात, हे सुद्धा धोकादायक आहे. झाडाची पानं, फुलं किंवा गळ्यात ताईत बांधणं किंवा ताईत देणं यासारख्या ज्या अंधश्रद्धा पसरवणाऱ्या गोष्टी त्यासुद्धा करू नयेत. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल, विंचू चावल्यावरती धोका नसतो परंतु प्रचंड वेदना होतात आणि ह्या वेदना कशा कमी कराव्या यासाठी तुम्हाला मी आज जे काही उपाय सांगितलेले आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये आघाडाई वनस्पती असेल, निंबाची पानं असतील, हळद असेल, आलं असेल, तुळस किंवा लसणाची पेस्ट हे सर्व घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय आहेत. या उपायामुळे नक्कीच रुग्णाच्या वेदना कमी होतात. हे सर्व उपाय केल्यानंतरही वेदना जर थांबत नसतील किंवा घरामध्ये एखादं लहान मूल असेल किंवा एखादी ज्येष्ठ व्यक्ती असेल, अशा वेळेला जास्त टाइमपास न करता त्या व्यक्तीला रुग्णालयामध्ये न्यावे आणि त्याच्यावर उपचार करून घ्यावेत. तर मंडळी, विंचू दंश झाल्यावर काय करावे किंवा विंचू चावल्यानंतर कुठले घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय करावेत यावरचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.